तर नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. ज्या महिलांची पात्रता योजनेच्या निकषावर बसत नाही आणि त्यांच्या तक्रार करत असल्यास त्यांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी होईल, असे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले होते. या संदर्भात काही महत्त्वाचे आणखीन अपडेट आलेले आहे, तर ते बघूया. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात जाहीर केले होते ही लाडकी बहीण योजना. आमच्या सरकारच्या अस्तित्वात येण्या आमच्या सरकारच्या अस्तित्वात येण्यानंतर महिलांच्या खात्यात दर महिन्याला एकवीसशे रुपये जमा केले जातील. त्यामुळे एकवीसशे रुपये कधीपासून मिळायला सुरू होईल याबाबत सर्वांचं लक्ष लागलं आहे. मार्च महिन्यापासून दोन हजार शंभर रुपये तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असलेल्या महिलांना तसेच त्यांच्या मालकीची कार आहे किंवा त्यांच्या आधार कार्डवरील नाव आणि बँक खात्याचं नाव वेगळं आहे, अशा महिलांना अर्जाची पडताळणी होईल. तटकरे यांनी याबाबत स्पष्ट केले की शासनाच्या सामान्य आदेशात कोणतेही बदल केलेले नाहीत. योजनेवर चर्चा वाढल्याने विधानसभा परिषदेत उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी मोठा अपडेट दिला आहे. त्यांच्या मते माझी लाडकी बहीण योजना चालूच राहील आणि शासनाने कोणत्याही नियमात बदल केलेले नाहीत. सर्व पात्र महिलांसाठी ही योजना चालू राहणार आहे. मार्च महिन्यापासून दोन हजार शंभर रुपये तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात यासाठी तरतूद केली जाण्याची शक्यता आहे. यानंतर महिलांना एकवीसशे रुपये मिळू शकतात. म्हणून आता तुम्हाला सरसकट सगळ्यांनाच मिळून जाईल असं घोषणा केलेली आहे, परंतु आता अजूनसुद्धा काही सांगता येत नाही. ते योजनेबाबत काही अपडेट जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.